नमस्कार. आज आपण एका खास स्रोतावर बोलणार आहोत, पांडुरंग, वारकरी मनाचा राजा. हा स्रोत म्हणजे वारकरी संप्रदायाचा केंद्रबिंदू जो आहे पांडुरंग किंवा विठोबा, तर त्या देवतेबद्दलची जी श्रद्धा आहे त्याचा गाभा उलगडून दाखवण्याचा एक प्रयत्न आहे ह्यात. म्हणजे वारकऱ्यांच्या मनात विठ्ठलाचं नेमकं स्थान काय, कोणती भावना आहे, यावर फोकस आहे. आणि ह्या स्रोतामध्ये ना एक खूप व्यक्तिगत आणि भावनिक स्पर्श आहे, तो लगेच जाणवतो. आज आपलं काम हे आहे की या श्रद्धेमागे, या भक्तीमागे नक्की काय आहे, कोणता भावनिक, कोणता आध्यात्मिक गाभा आहे, हे समजून घेणं. चला तर मग जरा खोलवर जाऊया यात. स्रोताची सुरुवातच बघा कशी आहे, एक वेगळाच अनुभव सांगितलाय. लिहिणारा म्हणतो, मी कधी देव पाहिला नाही, पण विठोबा पाहिला. आणि कसा, तर म्हणे डोळे मिटले की दर्शन होतं. म्हणजे देव दिसो ना दिसो, विठ्ठल दिसतो फक्त डोळे मिटल्यावर. आणि आजची जी धावपळ आहे त्यात फक्त विठ्ठल विठ्ठल म्हटल्यावर मन शांत होतं, हा अनुभव पण मांडलाय. हे ऐकायलाच किती प्रभावी वाटतं.
हो, आणि यात एक महत्वाची गोष्ट आहे मला वाटतं, ही नुसती पूजा किंवा कर्मकांड नाहीये. हा एक पूर्णपणे आतला म्हणजे वैयक्तिक अनुभव आहे. डोळे मिटल्यावर दर्शन होणं किंवा नामस्मरणाने शांत वाटणं, यातून काय दिसतं तर ही श्रद्धा किती प्रत्यक्ष आहे, किती अनुभवातून येणारी आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात मनशांतीसाठी हा एक, काय म्हणतात त्याला, सोपा मार्ग आहे असं स्रोत सांगतोय. म्हणजे श्रद्धा फक्त परंपरा नाही, तर ती जगण्यातली एक गरज म्हणून पण समोर येते.
बरोबर, अगदी. आणि हा जो वैयक्तिक अनुभव आहे तो आपल्याला वारीच्या सामूहिक अनुभवाकडे पण घेऊन जातो. वारी म्हणजे पंढरपूरला जाणारी ती लाखो लोकांची पदयात्रा. स्रोत म्हणतोय की वारी फक्त परंपरा नाही, ती एक भावना आहे. हातात टाळ, मुखात अभंग आणि मनात विठ्ठल, हे वर्णन नाही का, ते वारकऱ्यांच्या प्रवासाचं, त्या सामूहिक ऊर्जेचं एक चित्र उभं करतं. अभंग म्हणजे संतांनी रचलेली विठ्ठलाची गाणी, काव्य.
अगदी. आणि याला जर आपण थोडं व्यापक दृष्टीनं पाहिलं तर वारी हे फक्त एक धार्मिक कार्य नाहीये, ते सामूहिक भक्तीचं, एकतेचं प्रतीक आहे. स्रोतात उल्लेख आहे बघा, संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांच्यासोबतच संत चोखामेळा, जनाबाई, म्हणजे समाजाच्या वेगवेगळ्या थरातून आलेले संत. या सगळ्या संतांनी विठ्ठलामध्ये प्रेम आणि समानतेचं तत्व पाहिलं. म्हणून तर वारीत सगळे एकत्र चालतात, गातात, विठ्ठलाचा गजर करतात. यातून दिसतं की वारीला सामान्य तीर्थयात्रेपेक्षा जास्त सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. भेदाभेद विसरून सगळे एकत्र येतात असं स्रोताला म्हणायचंय.
अच्छा, म्हणजे वारी ही केवळ धार्मिक यात्रा नाही, तर एक प्रकारे सामाजिक समतेचा संदेश देणारी एक जिवंत परंपरा आहे, असं म्हणता येईल का स्रोताच्या आधारावर?
हो हो, नक्कीच. तसं म्हणायला हरकत नाही. कारण विठ्ठलासमोर सगळे समान आहेत ही भावनाच वारीचा आधार आहे असं स्रोत सूचित करतो.
आणि हीच भावना मग पंढरपूरच्या मंदिरात पोहोचल्यावर अजून गडद होते.
हो ना, मंदिराच्या आतला अनुभव, त्याबद्दल पण स्रोत खूप छान लिहितो. विठ्ठल मंदिराचं दार उघडलं की वाटतं काळ थांबतो आणि पांडुरंग फक्त आपल्यासाठी उभा आहे. हा अनुभव खूपच पर्सनल वाटतो नाही? म्हणजे एवढ्या गर्दीत पण तो पांडुरंग फक्त माझ्यासाठी थांबलाय, असं एक डायरेक्ट कनेक्ट जाणवतो.
पवित्र ठिकाणी गेल्यावर असा थेट संबंध अनुभवणं किंवा काळ थांबल्यासारखं वाटणं हे अनेक श्रद्धा प्रणालींमध्ये आढळतं तसं. पण इथे ना स्रोत त्याला एका साधेपणातून मांडतोय. फक्त माझ्यासाठी उभा आहे. यात एक खाजगी जवळीक आहे. यामुळे श्रद्धेचा जो वैयक्तिक पैलू आहे त्याला आणखी बळ मिळतं. आणि मग प्रश्न पडतो की अशी पवित्र स्थळं किंवा अशी श्रद्धा लोकांना इतके गहन खाजगी अनुभव कसे देऊ शकते? काय असेल त्यामागे, मानसिक प्रक्रिया की आध्यात्मिक?
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून, या स्रोतातून आपण काय घ्यायचं? मला वाटतं मुख्य संदेश हाच आहे की विठ्ठलाचं नामस्मरण, म्हणजे त्याचं नाव परत परत घेणं, विठ्ठल विठ्ठल म्हणणं, हाच खरा समाधान मिळवण्याचा, आतून शांत होण्याचा मार्ग आहे. स्रोत शेवटी आवाहनच करतोय जणू, डोळे मिटा आणि एकदा तरी मनापासून म्हणा विठ्ठल विठ्ठल. यात एक प्रकारचं आश्वासन आहे, नाही का?
हो, अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. स्रोतात जसं वर्णन केलंय तशी ही खोलवर रुजलेली श्रद्धा किंवा वारीसारखं सामूहिक आचरण हे आजच्या आधुनिक धावपळीच्या विखुरलेल्या जगात लोकांना एकत्र कसं आणतं, जगण्याला अर्थ कसा देतो, आधार कसा देतो, यावर विचार करायला हवा. स्रोतात जो समाधानाचा उल्लेख आहे, ते समाधान आजच्या जगात कशातून मिळतं किंवा विठ्ठल नामात ते कसं सापडतं, हा खरंच एक महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आजच्या जगात आंतरिक समाधान खरं कशात आहे, यावर प्रत्येकाने विचार करावा.
नक्कीच. आणि याच विचारासोबत आपण स्रोतातील शेवटच्या शब्दांनी समारोप करूया. जय हरी विठ्ठल.